नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू ठरलेल्या अंतरवाली सराटी हे गाव खरं तर घनसावंगी या मतदारसंघामध्ये येतं आणि त्यामुळेच घनसावंगी मतदारसंघामध्ये कोण बनेल आमदार याची चर्चा अवघ्या महाराष्ट्रामध्ये आहे. मग नेमकं घनसावंगीमध्ये कोण जिंकून येणार तेच बघायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील घनसावंगी हा मतदारसंघ पिढ्यानपिढ्या टोपेंच्या घराकडे आहे आणि राजेश टोपे यांच्या आधी त्यांचे वडील अंकुशराव टोपे आणि आता सध्या राजेश टोपे यांचं या मतदारसंघामध्ये चांगलंच वर्चस्व आहे. परंतु मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांना खरं तर मोठं आव्हान उभं केलं होतं ते म्हणजे हिकमत उढाण यांनी, आणि तेच हिकमत उढाण या वेळेला पुन्हा एकदा राजेश टोपेंच्या समोर उभे आहेत. खरं तर यावेळेस राजेश टोपे यांनी राष्ट्रवादी फुटल्यानंतर शरद पवारांच्या सोबत राहणं पसंत केलं. कोविडच्या काळामध्ये आरोग्यमंत्री म्हणून केलेलं काम, मतदारसंघामधील विकास आणि जातीय आणि सामाजिक समीकरणं या सगळ्या गोष्टी जरी राजेश टोपेंसाठी जमेची बाजू असल्या तरी सुद्धा हिकमत उढाण यांनी कधीही हिंमत हारलेली नाही आणि त्यामुळे यावेळेस शिंदे सेनेकडून हिकमत उढाण यांना तिकीट मिळालं. मागच्या वेळेला अवघ्या 3400 मतांच्या फरकाने फक्त राजेश टोपे या मतदारसंघातून निवडून आलेले होते आणि आता पुन्हा एकदा हिकमत उढाण त्यांच्या समोर उभे आहे. परंतु यावेळचं चित्र थोडं वेगळं आहे, कारण यावेळी घनसावंगी मतदारसंघाच्या राजकारणाला किनार आहे ती म्हणजे मराठा आरक्षणाची. हिकमत उढाण सध्या ज्या शिंदे सेनेकडून आहे ती शिंदे सेना महायुतीचा भाग आहे आणि त्यामुळे मराठा समाज महायुतीच्या पारड्यात किती मतं टाकेल याबद्दल थोडीशी संभ्रमावस्था आहे. खरं तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबद्दल जरांगे पाटील हे कधीही निगेटिव्ह बोललेले नाही. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिकमत उढाण हे सुद्धा मराठा समाजातून येतात, त्यामुळे हिकमत उढाण की राजेश टोपे असा मोठा संभ्रम या मतदारसंघामध्ये मतदारांमध्ये बनलेला होता आणि त्याच धर्तीवरती ही निवडणूक होते. त्यामुळे राजेश टोपे आणि हिकमत उढाण दोघेही सध्या तरी व्हेंटिलेटरवरती असल्याचं दिसतंय. परंतु आपलं काम आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि त्यामध्ये शिंदे सेना हे महायुतीचा भाग, यामुळे पुन्हा एकदा राजेश टोपे काटेकी टक्करमध्ये काही मतांच्या फरकाने पुन्हा एकदा निवडून येतील अशी घनसावंगीमध्ये चर्चा आहे. अर्थातच हिकमत उढाण यांनी प्रचंड फाईट दिल्यानंतर यावेळी सुद्धा काही मतांचा पराभव की एकदा विजय मिळतो हे आपल्याला बघायचंच आहे. खरं तर हिकमत उढाण जर आले तर ते मोठे जायंट किलर ठरतील, कारण टोपेंचा मतदारसंघ, टोपेंनी केलेलं काम आणि वर्षानुवर्षे पिढ्यागत त्यांना मिळणारं मतदान या सगळ्या त्यांच्या जमेच्या बाजू ठरणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.